चला तर मग जेवण चविष्ट बनवण्यासाठी काही छोट्या टिप्स बघू. टिप नंबर 1, चहाच्या भांड्याला डाग पडले असेल तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं. टिप नंबर 2, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. टिप नंबर 3, हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. टिप नंबर 4, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. टिप नंबर 5, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, तुम्हाला आराम मिळेल. टिप नंबर 6, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचे कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजवल्यानंतर त्यात 1 चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागणार नाही. टिप नंबर 7, ज्वारीची किंवा तांदळाची भाकर करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा मोडणारही नाही. टिप नंबर 8, किसनीवर गूळ किसताना किसनीला किंवा विडीला तेलाचा हात लावावा, अशाने अजिबात गूळ चिटकत नाही. टिप नंबर 9, मसाल्याच्या भाजीचा रस्सा घट्ट होण्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे कूट, काजूची पूड, टोमॅटो प्युरी किंवा मग सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला घट्टपणा येतो. टिप नंबर 10, इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालावे. मिरच्यांच्यामुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबत नाही किंवा जास्त आंबट होत सुद्धा नाही. टिप नंबर 11, भेंडीची भाजी बनवत असताना त्यामध्ये 1 चमचा भाजलेले बेसन पीठ मिक्स करावे. यामुळे भेंडीची भाजी चिकट न होता छान टेस्टी आणि कुरकुरीत बनते. टिप नंबर 12, जर भाजीमध्ये दह्याचा वापर करत असाल तर भाजीत दही टाकल्यावर भाजीला उकळ आल्यानंतर त्यात मीठ टाका. जर भाजीला उकळी येण्यापूर्वी त्यात मीठ टाकले तर दही फाटू शकते. टिप नंबर 13, जेवणात मिरचीचा तिखट जास्त असेल तर जेवणातील तो तिखटपणा कमी करण्यासाठी त्यात थोडे दही किंवा मलई घाला. यामुळे जेवणाची चव वाढतेच आणि तिखटपणा देखील कमी होतो. टिप नंबर 14, मसालेदार भाजी बनवताना त्यांच्या ग्रेव्हीत जास्त पिकलेले टोमॅटो किंवा आंबट दही टाकू नये, यामुळे भाजीचा स्वाद बिघडू शकतो. टिप नंबर 15, प्रेशर कुकरमध्ये डाळ शिजवताना जर कुकरमधून डाळ बाहेर येत असेल तर आजूबाजूला घाण होत असेल तर डाळ कुकरमध्ये शिजवताना त्यात एक छोटीशी वाटी टाका, त्यामुळे कुकरमधील शिटी होताना फक्त वाफ बाहेर येईल. वरील उपयुक्त टिप्स तुम्हाला जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि तसेच नवीन नवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.